विधान परिषदेचे आमदार एकनाथ खडसे यांच्या जळगावातील मुक्ताई बंगल्यात झालेल्या चोरी प्रकरणी पोलिसांनी उल्हासनगरातील दोघांना अटक करून सुमारे सहा लाख एकवीस हजार रुपयांचा सोन्या चांदीचा मुद्देमाल हस्तगत केलाय. तर मुख्य तीन आरोपी अद्याप फरार असून पोलिसांचे विशेष पथक त्यांचा उल्हासनगरात शोध घेत आहे. जळगावातील शिवरामनगर परिसरातील खडसे यांच्या बंगल्यात काही दिवसांपूर्वी झालेल्या घरफोडीनंतर चोरीचा तपास हाती घेतलेल्या जळगाव पोलिसांना काही तांत्रिक पुरावे आणि मोबाईल लोकेशनच्या आधारे या घटनेचे सूत्रधार उल्हासनगरातील असल्याचे निष्पन्न झाले. तात्काळ विशेष पथक उल्हासनगरात दाखल झाले आणि विठ्ठलवाडी पोलिसांसोबत संयुक्त मोहीम हाती घेण्यात आली. चोरीनंतर आरोपींनी सोन्या चांदीचे दागिने उल्हासनगरात चिराग सय्यद या व्यक्तीकडे सुपूर्द केले. पुढे चिराग सय्यदने हा मुद्देमाल कैलास खंडेलवाल या स्थानिक सराफाकडे विक्रीसाठी दिला. या दोघांनाही पोलिसांनी अटक करून त्यांच्या ताब्यातून सहा लाख एकवीस हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. या प्रकरणातील मुख्य आरोपी एजाज अहमद, मोहम्मद बिलाल आणि बाबा हे सराईत गुन्हेगार असून ते अद्याप फरार आहेत. Bureau report, Metro News, Ulhasnagar.